आलेल्या मान्यवरांचे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करते. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन व नेटवर्क्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आपले आमदार माननीय श्री किशोरआप्पा पाटील यांचे तिसऱ्यांदा पुन्हा विजयी झाल्याबद्दल आणि आमदार झाल्याबद्दल आपण सत्कार कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी सायबर सिक्युरिटी हा मोफत कोर्स आपण आयोजित केलेला होता आणि या कोर्सच्या सर्टिफिकेट वाटपाचा कार्यक्रम आज इथे आपण आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम गोकुळ सोनार सरांना विनंती करते की त्यांनी अगोदर आपल्या पाहुण्यांचं स्वागत करून घ्यावं. त्यानुसार आपण 10 दिवस सायबर सिक्युरिटी हा बेसिक ऑनलाईन कोर्स महिला आणि मुलींसाठी आयोजित केलेला होता. आजकाल मोबाईल कोणी वापरत नाही अशी व्यक्ती आपल्याला आढळणार नाही. मग मोबाईल यूज करताना त्याच्यामध्ये बऱ्याचशा सायबर गुन्ह्यांमध्ये किंवा सायबर फ्रॉडमध्ये आपल्या महिला जास्त प्रमाणात अटकतात. तर त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज व्हावं आणि सायबर सिक्युरिटी ही परिपूर्ण पद्धतीने सगळ्यांच्या लक्षात यावी आणि घरोघरी ह्या विषयाची माहिती व्हावी म्हणून आपण 10 दिवसाचा हा कोर्स इथे आपण आयोजित केलेला होता आणि मोफत आपण त्यांना या विषयाचं प्रशिक्षण दिलेलं होतं. ह्या कोर्समध्ये ज्यांनी सहभाग घेतला अशा आपण एक ठराविक 5 विद्यार्थ्यांना प्राथमिक स्वरूपात सर्टिफिकेट वाटप करूया.
ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन व नेटवर्क्स अकॅडमी गेल्या 2010पासून पाचोरा परिसरामध्ये आपली संस्था काम करते. 2014पासून आप्पांनी जे पदभार स्वीकारला आहे आमदार साहेबांनी, तेव्हापासून आमदार साहेबांचं आपल्या संस्थेचं खूप, म्हणजे जोही आपला कार्यक्रम असेल, आमदार साहेबांनी प्रत्येक कार्यक्रमाला सक्रिय सहभाग घेतलेला आहे. मग तो अगदी पानपोईचा प्रोजेक्ट असू द्या, डिजिटल लिटरसीचा असू द्या, त्यानंतर डिसॅबिलिटीसाठी जवळजवळ आपण 3 तालुक्यातनं डिसॅबिलिटीचे रजिस्ट्रेशन केले होते. त्यामध्ये 700 लाभार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून त्यामध्ये आपण सगळ्यांना दिव्यांग बांधवांना कार्ड वाटप केलेले होते 2015-16ला. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी पीक विमा असेल, ते आपण मोफत पीक विमा प्रत्येक वर्षी हा घेत असतो. आता करंटली आपण लाडली बहिणीचे फॉर्म संजय भाऊंच्या माध्यमातून जवळजवळ 1500 लाभार्थ्यांचे फॉर्म ऑनलाईन आपण आपल्या सेंटरच्या माध्यमातून केलेले आहे. त्यानंतर असे बरेच उपक्रम आहे. प्रत्येक वर्षी आप्पासाहेबांचं सहकार्य आपल्या संस्थेला लाभलेलं असतं. तसं आपलं परम कर्तव्य आहे की आपण संस्थेमार्फत आप्पासाहेबांचा सत्कार हा या ठिकाणी आयोजित करतोय आणि आप्पासाहेबांचा सत्कार करतोय. तर आनंद हाच होतोय की केंद्र स्तरावर, राज्यस्तरावर आपल्या संस्थेला भरपूरसे अवॉर्ड मिळाले, रिकग्नायझेशन झाले. आपला मेन मोटो हा एकच आहे की कुठलंही काम करत असताना त्यामध्ये आपण आपलं तन मन धनाने एकरूप होऊन ते काम आपण करत असतो.
तर संस्थेचा मेन मोटो हाच आहे की ह्युमन डेव्हलपमेंट म्हणजे मानवी विकास. मानवी विकास हा झाला पाहिजे, तो सर्वांच्या दृष्टीने झाला पाहिजे. मग त्याच्यावर आपली संस्था जी आहे तर ती प्रत्येक करंट विषयावर काम करते. की जसं सुरुवातीला साक्षरता ही गरज होती, शिकणं हे गरजेचं होतं, त्याच पद्धतीने आताचा जो काळ आहे की भारताची ही महासत्ता होते, डिजिटलायझेशन होतं आहे, याच्यामध्ये आपलाही संस्थेचा एक छोटासा खारीचा वाटा पाहिजे. त्यासाठी आपण डिजिटल लिटरसीच्या माध्यमातून संगणक साक्षर असेल हा आपला दरवर्षाचा प्रोग्राम हा आपण राबवत असतो. यामध्ये आपला मेन मोटो आहे की संगणक साक्षर करणे, डिजिटल लिटरेट करणे. यामध्ये प्रत्येक घरोघरी जर आपण इंटरनेट कम्प्युटर जर लिटरेट केलं तर भविष्यात जे काही आपली टेक्नॉलॉजी आहे तर त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण सहज ह्या गोष्टी उपलब्ध करता येऊ शकणार आहे. त्यासाठी आपण दरवर्षी पाचोरा तालुक्यातल्या जेवढ्याही स्कूल आहेत, शाळा आहेत, तर त्याच्यामध्ये आपण एक एक्झाम घेतो. त्या एक्झाममध्ये जे मुलांच्या टॅलेंटनुसार, त्याचे मार्क्सनुसार आपण त्यांना कोर्सची फी देतो आणि त्या कोर्सच्या फीमध्ये 6 महिन्याच्या डिप्लोमामध्ये तो कोर्स कंप्लीट केल्यानंतर एक तर त्याला कुठेतरी नोकरी जॉबमध्ये त्याचं हे नॉलेज कामात पडतं किंवा तो जे काही रेग्युलरचं जे शिक्षण घेतो आहे तर त्या रेग्युलरच्या शिक्षणामध्ये त्याला ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होतो. कारण आता आपण जर बघितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूरसे मुलं एकदम ॲडव्हान्स झालेले आहे. मग ते रील बनवणे असतील, फेसबुकवर नवीन नवीन कमेंट्स असतील तर ते लहान मुलं करत असतात. पण ते वेगळ्या मार्गाने न जाता त्यांना आपण एक चांगल्या सुसज्ज पद्धतीने टेक्निकली त्यांना आपण लिटरेट करून त्यांना आपण डिजिटल लिटरसीच्या प्रवाहात आणून आपण त्यांना संगणक साक्षर करण्याचं काम हे आपण 2014पासून करतोय. यामध्ये दरवर्षी आपला जवळजवळ 100 ते 200 विद्यार्थ्यांचा टार्गेट असतो आणि वेटिंग नंबरमध्ये असतात आणि जवळजवळ प्रत्येक म्हणजे पाचोऱ्यातल्या 15 शाळेमधून आपल्याकडे 1500 ते 1700 विद्यार्थी बसतात आणि त्याच्यामधून आपण 100 विद्यार्थ्यांची निवड करतो आणि 100 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपण पूर्ण प्रशिक्षण देतो. मग ते बेसिक कम्प्युटर असेल, टॅली असेल, DTP असेल, व्यक्तिमत्व विकास असेल. आता बरेच पॅरेंट्स जे म्हणजे आमची 3 महिन्यानंतर एक पॅरेंट्स मिटिंग होते, तर त्या पॅरेंट्स मिटिंगमध्ये स्वतः आज ही पॅरेंट्स मिटिंगमध्ये बाकीचे पॅरेंट्स पण आलेले आहेत. तर अक्षरशः म्हणजे त्याच्यात पॅरेंट्स स्वतः इतके भावूक होतात की आम्हाला आमचा मुलगा बोलत नव्हता, पण तुम्ही या 6 महिन्याच्या कोर्समध्ये काय जादू केली बुवा, तर तो मुलांमध्ये एकदम डिसिप्लिननी वागायला लागला आणि अभ्यास वगैरे व्यवस्थित तो करतोय. म्हणजे या 6 महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना जे काही त्यांना आम्हीच दाखवतो की बाबा तुला हे मिळणार आहे, कम्प्युटर मिळणार आहे, तू जर शिकला तर त्याच्यातनं तुझा फायदा होणार आहे. आणि हे जेव्हा प्रेझेंटेशन विद्यार्थी करतात तर पॅरेंट्स ते एकदम बघून आनंदित होतात की आम्ही जे नाही शिकलो ते मुलं शिकतायत, तर आम्हाला आनंद आहे की त्या आम्ही साधं नुसतं नाव आम्ही आमचं बोलू शकत नाही आणि विद्यार्थी PPTमध्ये प्रेझेंटेशन करतोय, कम्प्युटरमध्ये तो व्हिडिओ एडिटिंग करून आता AI technology माध्यमातून ह्या सब बऱ्याच गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांनाही शिकवण्याचं काम करतोय. तर आपला उद्दिष्ट हाच आहे की पाचोरा तालुक्यात डिजिटल लिटरसीची सुरुवात ही व्हावी आणि पूर्ण घरोघरी डिजिटल लिटरेट व्हावे, संगणक साक्षर व्हावे आणि याच्या माध्यमातून आपलं संस्थेचं नाव, आपलं आमदार साहेबांचं नाव, पाचोरा मतदारसंघाचं नाव हे पुढे जावं. तर त्याच पद्धतीने 2016ला, 14ला आम्हाला बँकिंगमध्ये अवॉर्ड मिळाला होता रविशंकर प्रसादच्या हस्ते, की आम्ही फायनान्शियल लिटरेट केलेलं होतं सगळ्यांना, त्याच्यामध्ये पण आपलं हायेस्ट होतो. त्याच्यानंतर मॅडमनी सॅनिटरी नॅपकिनचा प्रोजेक्ट हँडल केला होता 2018ला, त्यामध्ये पण आम्ही हायेस्ट होतो. महाराष्ट्रातनं, भारतातनं आपल्या इथं व्हिजिटला आलेले होते. आपलं सेंटर इथं जवळच आहे. त्या ठिकाणी आपण वेंडिंग मशीन, इन्सुलेटर प्रत्येक शाळेमध्ये महिलांना, मुलींना अवेअरनेस करून सॅनिटायझेशनचं आम्ही प्रशिक्षण दिलं होतं. त्याच्यामध्ये पण रविशंकर प्रसादच्या हस्ते आपल्याला अवॉर्ड मिळाला होता. त्यानंतर आपण जे वायफाय आहे, वायफाय चौपाल म्हणून केंद्र सरकारचा प्रोजेक्ट होता, त्याच्यामध्ये प्रत्येक गावोगावी डिजिटल इंटरनेटच्या सुविधा या पुरवायच्या होत्या. तर यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत ह्या आपण वायफायने, इंटरनेटने केल्या होत्या. कारण आपण डिजिटलचं जर काम करतोय तर डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवर प्रत्येक ग्रामपंचायत ह्या आपण इंटरनेटच्या माध्यमातून कनेक्ट केल्या. ॲक्च्युली माझा टेलिकॉमचा काहीच विषय नव्हता, माझा MSW झालेला आहे, पण याच्यामध्ये पूर्ण वेळ दिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीच्या टेलिकॉमच्या आज BSNLचं पूर्ण पाचोरा, भडगाव, चाळीसगाव ह्या पूर्ण पट्ट्याचं काम आपल्याकडे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हाइड करायचं आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण देऊन यांनाच आपण या ज्या इंटरनेट सर्व्हिसेस आहेत त्या प्रवाहामध्ये त्यांना आणलेलं आहे आणि त्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपण ते काम करतो आहे. मग याच्यामध्ये CCTV असेल, हार्डवेअर नेटवर्क इंजिनियर असेल, कारण बऱ्याचशा ठिकाणी हे उपलब्ध नसतात. मग तो ज्वलंत विषयावर आपण काम करतो आणि त्याच्यावर मुलांना प्रशिक्षित करून या संस्थेच्या माध्यमातून आपण प्रशिक्षण करून आपल्या याच्यामध्ये आपण त्यांना प्लेसमेंट देत असतो. तर या ठिकाणी संस्थेचे परिचय मी करून दिला. आता आप्पासाहेबांचं खूप मोठं सहकार्य संस्थेला आहे. परत म्हणजे एकदा मी अभिनंदन करतो, आभार मानतो आप्पांनी की वेळ दिला आणि आजच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शनासाठी आले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
Good morning, sir. My name is Shravani Swapnil Vispute and I am studying in class 9th. I am studying in school Gurukul International School, Pachora. आज मी एक छोटंसं स्पीच देणार आहे. पहिले तर मी गोपाल सरांना thank you म्हणते, कारण की त्यांनी आम्हाला हे कम्प्युटरसाठी प्लॅटफॉर्म बनवून दिलेला आहे.
आज आम्हाला, मी इथे जेवढी, मला पहिले एवढं माहीत नव्हतं की एवढं कम्प्युटरबद्दल. आज आम्हाला ते कम्प्युटरच्या क्लासमध्ये कम्प्युटरबद्दल सांगितलं जातं. कम्प्युटरचं जे पुरं आपण सगळे कम्प्युटरला छोट्या नावानेच बोलता कम्प्युटर, पण हे कोणाला माहीत नसेल की कम्प्युटरचं पुरं नाव काय. कम्प्युटरचं पुरं नाव Common Operating Machine Purposely Used for Technological Educational Research हे म्हणतात. आज मी तुम्हाला एक मी छोटंसं प्रेझेंटेशन बनवलं आहे, ते दाखवणार आहे. स्लाईडमध्ये आम्ही पुरं ते कीबोर्डचं फुल फॉर्म, माऊसचं फुल फॉर्म जे आम्ही शिकलो आहे, त्यात थोडंसं शॉर्ट फॉर्ममध्ये त्याची माहिती दिलेली आहे. तर आम्ही पुरं ते कम्प्युटरबद्दल, कम्प्युटरचे पार्ट्सचे फुल फॉर्म दिलेले.
नमस्कार सगळ्यांना. माझे नाव प्रथमेश बाबूलाल परदेशी आहे. माझ्या शाळेचे नाव कै. पी. के. शिंदे माध्यमिक विद्यालय आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. एका दिवशी मला हा नेटवर्क अकॅडमी कोर्सबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर मी इकडे जॉईन केलं. इकडे सरांनी आम्हाला कम्प्युटरविषयी काही माहिती आणि फुल फॉर्म्स वगैरे सांगितले सगळ्या. मी गोकुळ सरांचा आभार मानतो का त्यांनी आम्हाला हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं. हे 3 महिन्याच्या कोर्समध्ये सरांनी आम्हाला सगळे कीबोर्ड, CPUचे फुल फॉर्म सांगितले. जसं तुम्हाला सांगू, कीबोर्डचं फुल फॉर्म आहे Keys Electronic Yaj Board Operating A to Z Keys Response Directly. आणि HTTPचं फुल फॉर्म आहे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. असं सरांनी आम्हाला बरंच काही माहिती सांगितली कम्प्युटरविषयी.
ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीने आयोजित या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या पाचोरा नगरीचे नगराध्यक्ष संजयजी गोहिल, आमचे मित्र आदरणीय दिनेश भाऊ, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गोकुलदादा सोनार मॅडम, सर्व पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, मी पहिल्यांदा ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे सर्वेसर्वा गोकुळ सरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अभिनंदनाच्या बरोबरच त्यांचं मी मनापासून कौतुकही करतो की मी गेल्या 10-12 वर्षापासून त्यांना पाहतोय.
या गेल्या 10-12 वर्षापासून मी त्यांचं हे जे सगळं कार्य पाहतोय, काहीतरी धडपड त्या मुलाच्या, त्या व्यक्तीच्या मनामध्ये आहे की मी या शहराच्या, या तालुक्याच्या, या मतदारसंघाचे जे जे कोणी असे होतकरू विद्यार्थी असतील, पालक असतील, गोरगरीब असतील, या सगळ्यांना मी काहीतरी करू शकतो, हा एक दाखवण्याचा प्रयत्न गेल्या 10, 12, 15 वर्षापासून त्यांनी या ठिकाणी चालवलेला आहे. मला असं वाटतं की मी पाचव्या सहाव्यांदा त्यांच्या छोट्या छोट्या या कार्यक्रमांमध्ये येतो आणि मी बऱ्याचदा स्वतःला प्रश्न विचारतो, पण मी आज त्यांना प्रश्न विचारतोय की मला तो नेहमी प्रश्न असायचा, तो भेडसावायचा की यार, हा मुलगा गेल्या अनेक वर्षापासून हे करतोय आणि हे सगळं करताना हे सगळं फ्री ऑफ चार्ज करतोय, नेमकं स्वतःसाठी, घरासाठी, कुटुंबासाठी नेमकं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे हे नेमकं काय करतो, हा प्रश्न नेहमी माझ्या मनामध्ये असतो. परंतु या सगळ्या गोष्टींवर मात करत, मग ते BSNL असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्या माध्यमातून मग त्या राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या ज्या काही छोट्या मोठ्या योजना असतील, या योजनांचा लाभ घेऊन आणि आपल्यासारख्या सगळ्यांना या सुट्टींचा असेल किंवा आपल्यावाल्या फावल्या वेळात असेल, जे काही देण्याचा प्रयत्न गोकुळच्या माध्यमातून या ठिकाणी चालतो. खरोखर गोकुळ सोनारांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की गेल्या अनेक वर्षापासून ही सेवा देण्याचं काम, मी तर सेवाच म्हणेन, ही सेवा देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी चालवलेलं आहे. आज त्यांनी हा जो काही सायबर क्राईमचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, आज मला वाटतं हा अत्यंत महत्त्वाचा विषय, ज्वलंत विषय आज जर का कुठला असेल, जसं अनेक वर्षापूर्वी तलवारी होत्या, नंतर बंदुका आल्या, नंतर पेनावर काम चालायला लागलं. आता जर का पाहिलं तर आता डाखे टाकायला तुम्हाला घरं फोडायची गरज नाही, दरवाजे तोडायची गरज नाही. आता खरं डाखे कुठे पडत असतील तर त्या सायबरच्या माध्यमातून पडतात, ऑनलाईन ते पडतात. आणि म्हणून आता अनेक लोकांच्या फसवणुका ज्या कशाने होत असतील, आता मी लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये सक्रियरित्या काम करतोय, परंतु अनेक म्हणजे एका दिवसाला किमान दोन चार तरी फोन येतात. यांना UP, Bihar बाहेरून कुठून तरी फोन येतो, तो सहज काहीतरी अकाउंट नंबर टाकतो, मागतो किंवा तुम्हाला OTP विचारतो आणि त्या सेकंदाला आपल्या अकाउंटमधला असलेला बॅलन्स हा त्या मिनिटाला खतम होतो. अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि मग लोक धावपळ करत फिरतात. त्याच्यामुळे आजच्या तारखेमध्ये आपल्या सगळ्या जनतेची जनजागृती होणं, ह्या सगळ्या विषयांपासून सावध राहून आणि आपली फसवणूक थांबवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि तो विषय घेऊन मला वाटतं गोकुळदादा आपण निघालेले आहात. हा अतिशय महत्त्वाचा आणि कळकळीचा जो विषय आहे, गरजेचा विषय आहे, तो विषय घेऊन आपण या ठिकाणी आलेला आहात. ही वस्तुस्थिती आहे की हे जरी सत्य असलं, आज जर का आपल्या घरातला जरी इथं पालक आहे आणि एक खंत ही एक आपण त्या ठिकाणी व्यक्त केली की अनेक पालकांना आपला मुलगा कॉम्प्युटर चालवत असताना एक वेगळा आनंद होतो. याचं कारण असं आहे की आपण त्याच्यात अनाडी आहोत, म्हणजे आपल्याला त्याच्यातली माहिती नाही, पण आपला मुलगा या ठिकाणी कॉम्प्युटर किंवा मोबाईल चांगला चालवतोय. मी त्याच्यातलं स्वतः उदाहरण आहे. मला अजूनही कॉम्प्युटरमधलं काहीच जमत नाही. याचं कारण असं आहे की मी त्या विषयाकडे कधी वळलोच नाही. आता आवश्यकता आहे पण वेळ नाही. जेव्हा वेळ होती तेव्हा मी ती गमावली आणि आता जरी मी कितीही प्रयत्न केला तरी वेळ देऊ शकत नाही. आणि म्हणून आजही कॉम्प्युटर किंवा डिजिटल ह्या विषयावर मी आजही अनभिज्ञ आहे. आणि म्हणून मी सगळ्या तरुणांना, सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या मैत्रिणींना, तरुणींना, मुलींना, या सगळ्यांना या निमित्तानं हीच विनंती करणार आहे की ही खऱ्या अर्थाने उद्याची गरज आहे आणि ही गरज आपण पूर्णत्वासकडे न्यायची असेल तर खऱ्या अर्थाने या कॉम्प्युटर आणि डिजिटलचा आपण एक भाग होणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्याला जर का या देशाला महासत्ताकडे न्यायचं असेल तर आपल्या घरातला प्रत्येक व्यक्ती हा डिजिटलाइज झाला पाहिजे आणि याच्याबरोबरच स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे. ह्या व्यक्तिमत्व विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम अशा छोट्या छोट्या कोर्सेसमधून आपण या ठिकाणी करतात. तुमचं खरोखर मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की या फावल्या वेळात, या सुट्टींच्या वेळामध्ये आपण सगळेजण या अतिशय सुंदर अशा कोर्सेसचं नॉलेज घेऊन आणि एक चांगल्या पद्धतीचं कार्य या माध्यमातून करतात. इथं उत्तीर्ण झालेल्या, खरं म्हणजे दोघं चारी ज्या काही संस्था असतील, CBSE school असतील, स्टेट बोर्डच्या असतील किंवा कॉलेजेस असतील, याच्यामध्ये जाऊन 1500-1600 विद्यार्थ्यांमधून 100 विद्यार्थ्यांचं आपण सिलेक्शन करतात. त्याच्यामुळे हे सिलेक्ट झालेले 100 विद्यार्थी हे खऱ्या अर्थाने नॉलेजेबल आहेत. त्यांना तुमची निवड या संस्थेने केलेली आहे आणि निवड केल्यानंतर जी काही प्रगती आपल्याच पालकांनी आपली पाहिलेली आहे आणि ती प्रगती पाहिल्यानंतर सगळे पालक हे अतिशय समाधानी आहेत. नुसतेच समाधानी नाही तर आपण काय केलं हे दर 3 महिन्यांनी आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं हे फक्त कॉम्प्युटर शिकले असे नाही, तर त्या कॉम्प्युटरचा बरोबर खऱ्या अर्थाने तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो की आपण अशाच पद्धतीने या सर्व तळागाळातल्या विद्यार्थ्यांचं, गोरगरिबांचं किंवा आपल्याकडे आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला अशाच पद्धतीने डेव्हलप करून या देशाचं नाव रोशन करण्याच्यासाठी, उद्याचं भविष्य उज्ज्वल करण्याच्यासाठी आपला देखील खारीचा वाटा आपल्या या कार्यामध्ये असावा अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
येथे करण्यात आलेल्या सत्कार समारंभासाठी जमलेल्या सर्व पालकांचे आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे मी संस्थेच्या वतीने आभार मानते.
आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करते.